M D news, दिशा परिवर्तन.
mangalwedha तालुक्यातील रहाटेवाडी ते तामदर्डी या रस्त्यावरील पुलाचे काम त्वरित सुरू करण्यात यावे यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांची मनसे नेते तथा पंढरपूर mangalwedha मतदारसंघातील मनसेचे उमेदवार दिलीप धोत्रे यांनी भेट घेऊन चर्चा केली असून पुलाचे काम लवकरच मार्गी लागणार असल्याचं दिलीप धोत्रे यांनी सांगितले. या पुलाचे काम गेली अनेक वर्ष प्रलंबित होते, त्यामुळे या भागातील लोकांची, विद्यार्थ्यांची पावसाळ्यात प्रचंड गैरसोय होत होती. ओढ्याला पाणी आले की या गावचा संपर्क तुटतो. यावेळी राजसाहेब ठाकरे यांनी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना फोन करून सदर पुलाचे काम त्वरित सुरू करण्यासाठी सदर कामास मंजुरी देऊन निविदा प्रक्रिया पूर्ण करून काम सुरू करण्याचे सांगितले. त्यामुळे ही मोठी अडचण दूर लवकरच होईल असं धोत्रे म्हणाले. यावेळी तामदर्डीचे रोहित पुजारी, मनोज चौगुले, प्रशांत पुजारी, योगेश हसबे, नागनाथ पुजारी, तम्मा पुजारी इत्यादी उपस्थित होते.